अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आषाढी एकादशीच्या दिवशी घरच्या घरी पूजा कशी करावी, भगवान श्रीहरी म्हणजेच विठ्ठलांची पूजा कशी करायची आहे, त्याचबरोबर नैवेद्य कोणता दाखवावा, त्याचबरोबर नैवेद्य दाखवताना कुठला मंत्र म्हणावा, अशी कोणती वस्तू आहे जिच्याशिवाय विठ्ठलांची पूजा ही अपूर्ण मानली जाते, तर हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे मी जे काही नवनवीन व्हिडिओ टाकेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तसेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुमच्याकडे जर विठ्ठलाचा फोटो नसेल किंवा जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर मग तुम्ही पूजेमध्ये कोणता फोटो किंवा कोणती मूर्ती ठेवावी हे सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. देवशयनी एकादशी, जिला आपण आषाढी एकादशी म्हणून ओळखतो, ही एकादशी सर्वात मोठी एकादशी असते. वर्षभरामध्ये ज्या काही चोवीस एकादशी येत असतात त्यापैकी आषाढी एकादशी जी येते ह्या आषाढी एकादशीला खूप महत्त्व आहे. एकादशीचे व्रत उपवास तुम्ही जर दर महिन्याला करत नसाल आणि तुम्ही जर फक्त आषाढी एकादशीचेच व्रत करत असाल, उपवास करत असाल तर तुम्हाला संपूर्ण वर्षभरामध्ये ज्या काही चोवीस एकादशी येतात त्या सर्व एकादशी केल्याचे पुण्य हे प्राप्त होते. इतके मोठे महत्त्व आणि इतके अनन्यसाधारण महत्त्व आषाढी एकादशीला आहे. आणि आषाढी एकादशीच्या दिवशी प्रामुख्याने आपण विठ्ठलांची पूजा करत असतो आणि ही पूजा आपण घरच्या घरी कशी करावी हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि आंघोळ करताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन ते तीन थेंब गंगाजलाचे टाकायचे आहेत. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्राचे सुद्धा दोन ते तीन थेंब टाकू शकता. आणि जर तुमच्याकडे गंगाजल आणि गोमूत्र दोन्हीही नसतील तर हळद ही आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये असते, तर हळद ही तुम्हाला चिमूटभर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि तुम्हाला या पाण्याने आंघोळ करायची आहे. असे केल्याने आपल्या मनामधील, आपल्या शरीरातील आणि आपल्या आस आसपास जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता नष्ट होण्यास मदत होईल. त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम उगवत्या सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठून लगेच स्नान करणार असाल तर सूर्य उगवायला बराच वेळ असेल, त्यामुळे तुम्ही तुमचा जो काही घराचा मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ करायचा आहे, उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला उंबरठ्याला हळदीचे लेपनसुद्धा एकादशीच्या दिवशी करायचं आहे. कारण कोणताही सणवार असेल तर आपण स्वच्छताही करतच असतो. त्यानंतर तुम्हाला आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुमचा जो काही मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला चंदनाने किंवा हळदीने स्वस्तिक काढायचे आहे. इतर वेळेला आपण कुंकवाने स्वस्तिक काढतो, पण एकादशी असल्यामुळे तुम्हाला चंदन किंवा हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. एकादशी असल्यामुळे.
या ठिकाणी आपल्याला हळदीने किंवा चंदनाचे स्वस्तिक काढायचे आहे आणि त्याची आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या घरातील जी नेहमीची देवपूजा आहे ती सुद्धा तुम्ही या दिवशी लवकर करून घ्या, कारण आपल्याला आजच्या दिवशी विठ्ठलाची पूजा सुद्धा करायची असते. त्यामुळे देवपूजा तुम्ही अगोदर करून घ्या. पूजा करताना तुमच्या मंदिरामध्ये जर विठ्ठलाची मूर्ती असेल तर ती मूर्ती तुम्हाला बाजूला ठेवायची आहे, कारण आपल्याला विठ्ठलाची पूजा ही करायची आहे. जर तुम्ही सूर्य उगवल्यानंतर आंघोळ केली तर आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला सूर्य देवाला अर्घ्य द्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमची देवपूजा जी आहे ती करायची आहे. त्यानंतर आता आपल्याला विठ्ठलाची पूजा कशी करायची आहे ते आपण बघू. तर काही ठिकाणी आपण जी काही पूजा करतो तर ती पूजा आहे त्या पूजेसाठीची जी जागा असते ती जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला त्या जागेवर पाट किंवा एक चौरंग मांडायचा आहे आणि त्याच्या आसपास म्हणजे चारी बाजूने रांगोळी काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर पाटावरती किंवा चौरंगावरती तुम्हाला पिवळ्या रंगाचे कापड अंथरायचे आहे आणि तुम्हाला जर शक्य असेल तर एकादशीच्या दिवशी तुम्ही पिवळे कपडे परिधान करा. आणि तुम्हाला माहीतच आहे की भगवान श्री हरी विष्णू आणि विठ्ठलांना पिवळा रंग किती प्रिय आहे तो, त्यामुळे पाटावर किंवा चौरंगावरती तुम्हाला पिवळा कपडाच अंथरायचा आहे. पूजा करण्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम या ठिकाणी अग्नी प्रज्वलित करून घ्यायचा आहे, म्हणजेच दिवा लावून घ्यायचा आहे. कारण कोणतीही पूजा जी काही आपण करत असतो ती अग्निदेवतेच्या साक्षीनेच करत असतो आणि जर दिवा न लावता आपण पूजा केली तर ती पूजा जी काही असते ती आपली पूजा सफल होत नाही असे मानले जाते. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे आणि दिवा ठेवताना तुम्हाला दिव्याखाली आसन ठेवायचं आहे. दिवा डायरेक्ट तुम्हाला खाली ठेवायचा नाही. त्यासाठी तुम्ही एक प्लेट घेऊ शकता किंवा फुलांच्या ज्या काही पाकळ्या असतात त्या पाकळ्यांचा सुद्धा तुम्ही या ठिकाणी आसन म्हणून वापर करू शकता. त्यानंतर नाहीतर एक प्लेट घेऊन त्याच्यामध्ये तुम्ही थोडेसे तांदूळ घेऊ शकता आणि त्या तांदळावरती सुद्धा तुम्ही दिवा ठेवू शकता. त्यानंतर दिवा प्रज्वलित करून तुम्हाला दिव्याला हळदी कुंकू अक्षता व्हायची आहेत. आणि त्याच्यानंतर काय आपल्याला काय करायचं आहे की गणपती बाप्पांची आपल्याला पूजा करायची आहे. जर तुम्ही जर देवघरामध्ये गणपती बाप्पांची पूजा अगोदरच केली असेल तर मात्र या ठिकाणी तुम्हाला सेपरेट गणपती बाप्पांची वेगळी पूजा करण्याची गरज नाही. परंतु जर तुम्ही पूजा सेपरेट मांडणार असाल, वेगळी मांडणार असाल तर तुम्हाला काय करायचे आहे की गणपती बाप्पाची सुद्धा तुम्हाला या ठिकाणी वेगळी पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर ती गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ती मूर्ती स्वच्छ कपड्याने आपल्याला पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवून आसन म्हणून तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या पाटावरती गणपतीची मूर्ती ठेवायची आहे. किंवा तुम्ही तुमच्याकडे मूर्ती नसेल तर गणपती बाप्पा म्हणून तुम्ही सुपारीचे सु-, सुपारीसुद्धा तुम्ही गणपती बाप्पाच्या मूर्तीचे प्रतीक म्हणून आपण या ठिकाणी स्थापना करू शकतो आणि पूजा करू शकतो.
त्यानंतर या ठिकाणी गणपती बाप्पांच्या मूर्तीला तुम्हाला हळदी कुंकू फूल वाहायचे आहेत आणि तुम्हाला दुर्वासुद्धा न चुकता गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहेत, कारण गणपती बाप्पांना दुर्वा आणि जास्वंद ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही जर तुमच्या देवघरामध्ये पूजा केलेली असेल तर या ठिकाणी सुपारीची सुद्धा पूजा तुम्ही गणपती बाप्पा म्हणून करू शकता. त्यानंतर नै दुर्वा अर्पण करून झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या समोर तुम्हाला गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य आहे तो नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर विठ्ठलाची मूर्ती नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर ते आपण बघूया. प्रत्येकाच्या देवघरामध्ये बघा बाळकृष्णाची म्हणजे लंगडा कृष्णदेव जो असतो त्याची मूर्ती ही असतेच. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही विठ्ठलाची मूर्ती म्हणून तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती घेऊ शकता. आणि जर तुमच्याकडे मूर्ती नसेल, तुमच्याकडे विठ्ठलाचा फोटो असेल किंवा श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल तो फोटोसुद्धा तुम्हाला या ठिकाणी पूजेसाठी तुम्ही वापरू शकता. फोटोला तुम्हाला स्वच्छ फडक्याने पुसून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मूर्ती असेल तर मूर्तीला एका तांबणामध्ये ठेवायचं आहे आणि तुम्हाला स्वच्छ पाण्याने तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. पाण्याने अभिषेक करून झाल्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पुन्हा दुधाने अभिषेक घालायचा आहे आणि पुन्हा तुम्हाला पाण्याने स्नान घालायचं आहे. त्यानंतर ही जी मूर्ती आहे ती मूर्ती तुम्हाला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे आणि अभिषेक घालताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा जो मंत्र आहे तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर बाळकृष्णाचे पिवळे वस्त्र असतील किंवा भगवान श्री हरी विष्णूंची तुमच्याकडे मूर्ती असेल आणि त्याचे तुमच्याकडे पिवळे वस्त्र असतील तर ते वस्त्र तुम्हाला मूर्तीला या ठिकाणी घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की मी जसं व्हिडिओमध्ये सांगितलं तसंच जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर फोटो तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्या काय करायचं आहे ते तुम्हाला पाटावरती ठेवून द्यायचं आहे. मूर्ती असेल तर मूर्ती ठेवायची आहे आणि फोटो असेल तर फोटो ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला मूर्तीला किंवा फोटोला बुक्का किंवा चंदन जर तुमच्याकडे यापैकी दोन्ही नसतील तर तुमच्याकडे अष्टगंध असेल तर ते अष्टगंधसुद्धा तुम्ही या ठिकाणी लावून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला विठ्ठलाच्या मूर्तीला फो किंवा फोटोला तुळशी अर्पण करायची आहे. भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा असो किंवा विठ्ठलाची पूजा असो यामध्ये तुळशीला खूप महत्त्व आहे. तुळशी ही विठ्ठलांना, भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे कोणतीही विठ्ठलाची पूजा असो किंवा श्रीहरी विष्णूंची पूजा असो ती तुळशीशिवाय ही अपूर्णच असते. आणि आपण जो काही नैवेद्य वगैरे दाखवतो ते नैवेद्य दाखवताना सुद्धा त्या नैवेद्यावरती तुळशीचे पान ठेवल्याशिवाय भगवान श्रीहरी विष्णू किंवा विठ्ठल जे आहेत ते आपला नैवेद्य स्वीकारत नाहीत. त्यामुळे तुळशीचे पान हे जे आहे ते एकादशीच्या दिवशी आपण तोडत नाही. त्यामुळे तुळशीचं हे जे काही पान आहे ते तुम्हाला आदल्या दिवशीच तोडून ठेवायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे फोटो असेल तर फोटोला सुद्धा तुम्हाला फुलांचा हार घालायचा आहे. जर तुमच्याकडे घरामध्ये शंख असेल तर हा शंखसुद्धा या ठिकाणी तुम्हाला पूजा करायची आहे आणि मूर्तीसमोर तुम्हाला ठेवायचा आहे. जर तुम्ही सेपरेट पूजा मांडली असेल तर तुम्हाला या ठिकाणी गणपती बाप्पा किंवा विठ्ठलाची मूर्ती, फोटो असेल तर ह्या सगळ्यांना तुम्हाला हार घालायचा आहे. आणि जर तुम्ही ही जी काही वेगळी पूजा मांडणार नसाल तर तुम्ही जे काय आपल्या देवघरामध्ये त्यांची जागा आहे तुमच्या देवांची, ती त्या त्याच वस्तू त्या त्या ठिकाणी ठेवायची आहे आणि तुम्हाला गणपतीची मूर्ती किंवा शंख त्या त्या ठिकाणी ठेवूनच ही आपली जी काही पूजा आहे ती पूजा या, या ठिकाणी करून घ्यायची आहे. त्यानंतर विठ्ठलाच्या मूर्तीला निरंजन, अगरबत्ती और तो लावून तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी मंजूळ वातीचा सुद्धा या ठिकाणी वापर करू शकता. विठ्ठलांच्या पूजेमध्ये तुम्ही ज्यावेळेस मंजूळ वातीचा वापर करता म्हण ते अतिशय शुभ मानले जाते. मंजूळ वात म्हणजे कसं की ज्या पाच फुलवाती असतात त्या पाच फुलवाती तुम्हाला एकत्र घ्यायची आहेत आणि त्या पाचही फुलवातींचे जे काही टोके आहेत ती सर्व टोके एकत्र घेऊन तुम्हाला त्याची एक वात बनवायची आहे आणि या ठिकाणी तुम्हाला ती पेटवायची आहे. ते ह्या ह्याला आपण मंजूळवात असे म्हणतो. आणि मंजूळवात ही जी आहे ह्या मंजूळवातीने आपल्याला विठ्ठलांना ओवाळायचं आहे आणि या आरती म्हणायची आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही या ठिकाणी गूळ, शेंगदाणे, गूळ, खोबरे, फळे किंवा घरामध्ये एखादा तुम्ही गोडाचा पदार्थ बनवला असेल, शिरा बनवला असेल, खीर बनवला असेल, हे तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. आणि जर तुमच्याकडे काहीच उपलब्ध नसेल तर या ठिकाणी तुम्ही खडीसाखर सुद्धा नैवेद्य म्हणून ठेवू शकता. आणि जर तुम्ही गोडाची पिवळी मिठाई जर या ठिकाणी ठेवली तर पिवळी मिठाई सुद्धा ही विठ्ठलांना अतिशय प्रिय आहे. एकादशीचं हे जे व्रत आहे, उपवास आहे, हे आपण आपल्यासाठी करत असतो. त्या दिवशी आपला उपवास असतो, देवाचा उपवास नसतो. त्यामुळे हे जे काही पदार्थ आहेत त्यामुळे तुम्ही पूजेमध्ये नैवेद्य म्हणून अर्पण करताना खिरीचा वगैरे किंवा एखादा गोडाचा पदार्थ असतो तो तुम्ही नक्कीच ठेवा. आणि जर तुम्हाला काही शक्य झालं नाही तर आपण घरी चहा बनवण्यासाठी जी काही साखर वापरतो ती साखर जरी तुम्ही या ठिकाणी नैवेद्य म्हणून ठेवली तरीसुद्धा चालेल. पण जे काही तुम्ही नैवेद्य ठेवाल त्या नैवेद्यावरती तुम्हाला तुळशीचे पान हे न विसरता ठेवायचं आहे. नैवेद्यावरती जर आपण तुळशीचे पान ठेवले नाही तर विठ्ठल भगवान श्री हरी विष्णू हे नैवेद्य स्वीकारत नाहीत. त्याचबरोबर जर कोणाला नवीन एकादशीचे व्रत करायचे असेल इथून पुढे तर ह्या व्रताची सुरुवात तुम्ही ह्या एकादशी आषाढी एकादशीच्या व्रतापासून करू शकता. त्यानंतर पूजा करताना तुम्हाला दिवसभरामध्ये जितक्या वेळा शक्य होईल तितक्या वेळा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जितक्या वेळा तुम्हाला शक्य होईल तितक्या वेळा तुम्ही या मंत्राचा जप करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर तुम्हाला जर जास्त वेळा म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही किमान एक माळी म्हणजेच एकशे आठ वेळा जरी तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंचा जप केला तरी चालेल. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हे जरी तुम्ही दिवसभरामध्ये जितक्या वेळा तुम्हाला शक्य होईल तितक्या वेळा तुम्ही म्हणू शकता. त्याचबरोबर एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की पूजा करताना काळ्या रंगाचे जे वस्त्र आहे ते तुम्हाला परिधान करायचे आहे नाहीत. ही काळजी घेऊनच तुम्हाला एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू म्हणजेच विठ्ठलांची पूजा करायची आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये घरच्या घरी भगवान श्री हरी विष्णूंची म्हणजेच विठ्ठलांची पूजा कशी करावी, त्याचबरोबर पूजेमध्ये कोणत्या वस्तूचा आवर्जून वापर केला पाहिजे आणि विठ्ठलांची मूर्ती नसेल, फोटो नसेल तर आपल्याला काय केले पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या नातेवाईकांना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.